मित्रांनो, कालच्या कथेचा पुढील भाग. मग तरी खुश झाली ना? हो, हे ठीक आहे. मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटेल. काही वेळातच मुक्ता तयार होऊन कारमध्ये बसली आणि हॉस्पिटलसाठी रवाना झाली. तिथे पोचल्यावर तिने पाहिलं, वृद्ध महिलेला शुद्ध आली होती, पण अजूनही त्या व्यवस्थित बोलू शकत नव्हत्या. आजी, आता कसं वाटतंय? आजीने हातानेच इशारा केला. बरं वाटतंय. मग त्यांना हलकंसं बसवलं, नाश्ता आणि ज्यूस दिला. सॉरी हां, काल रात्री तुम्ही माझ्या गाडीसमोर पडला होता. एवढा जोरदार पाऊस होता, त्यामुळे मला नीट दिसलं नाही. पण तुम्ही त्या मुसळधार पावसात रस्त्यावर पळत का होता? आजी काही बोलल्या नाहीत. काल रात्री मी तुम्हाला हॉस्पिटलला आणलं. मला वाटतंय तुम्ही आता बऱ्या आहात आणि घरी जाऊ शकता. सांगा, तुमचं घर कुठे आहे? मी तुम्हाला सोडून देते. आणि हो, मी काही औषध लिहून देते, वेळेवर घ्या. यामुळे तुमचा अशक्तपणा कमी होईल आणि तुम्ही लवकर तंदुरुस्त व्हाल. मुक्ता बोलत असताना वृद्ध आजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं, ज्याला त्यांनी लगेच थांबवलं. आजी, तुम्ही बऱ्या आहात ना? तुम्हाला कुठे दुखापत झालेली नाही ना? तुम्ही अशक्तपणा आणि भीतीमुळे बेशुद्ध पडला होता. पण अजून एक गोष्ट, तुम्ही काय दिवसापासून जेवण का केलं नाही? या वयात तुम्ही कोणतं व्रत करत होता का? पुन्हा एकदा वृद्ध आजी काहीच बोलल्या नाहीत. मुक्ता स्वतःशीच विचार करू लागले. आजी बोलतच नाहीत, कदाचित त्यांना वाटतंय मी त्यांचा उपवास सोडायला लावेन. मग तिने मनातल्या मनात चिडून विचार केला, या महिला स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून सगळ्यांसाठी उपवास करत बसतात, सगळ्यांचा विचार करतात, पण स्वतःचं काय? त्यांना स्वतःसाठी वेळ नसतो. बघा आता वय काय झालंय, पण नाही, उपवास करण्याचा गरजेचा आहे. आणि विचारानंतर सांगित नाही. मुक्ता डोकं हलवत राहिली आणि पुन्हा आजीला विचारलं, अच्छा, तुमचं घर कुठे आहे? तुम्ही कुठे राहता? तुमच्या घरात कोण आहे? सांगा ना, मी त्यांना फोन करून बोलवते किंवा तुम्हाला स्वतः घरी नेऊन सोडते. मुक्ताचं बोलणं ऐकून वृद्ध आजीच्या डोळ्यातून आता अश्रू वगळायला लागले. काय झालं? तुम्ही का रडताय? मी तुम्हाला तुमच्या घरी सोडते. माझ्यावर विश्वास नाही का? आजीने हलकं हो म्हणून मान हलवली. मग पटकन सांगा, तुम्ही कुठे राहता? आजी हळू आवाजात म्हणाल्या, मंदिर. मंदिराजवळ राहते, इथून थोडं दूर आहे. अच्छा, ठीक आहे, चला मग माझ्याबरोबर. मुक्ताने त्या वृद्ध आजीचा हात धरला आणि त्यांना गाडीत बसवलं. ती आजीने सांगितलेल्या रस्त्याने निघाली. काही अंतर गेल्यानंतर आजीने एका मंदिराकडे इशारा केला. हा आजी, इथून पुढे कुठल्या गल्लीत तुमचं घर आहे? मी तुम्हाला तिथे सोडते.
आजी म्हणते, मी जाते बाळा. पण आजी, तुम्ही पुन्हा पडला तर तुमच्या घरच्यांना माझ्यावर राग येईल. लवकर सांगा, कुठे राहता तुम्ही? यावेळी आजीने सांगितलं, मी थोडा वेळ मंदिरात थांबणार आहे, नंतर घरी जाईन. तू तुझ्या कामावर जा, तुला उशीर होईल. मुक्ताला खरंच उशीर होत होता. तिने आजींना मंदिराच्या प्रांगणात बसवलं आणि गाडीत बसून हॉस्पिटलला रवाना झाली. वाटेत जाताना मुक्ताने आपल्या आईला फोन केला. आई, आजी व्यवस्थित आहे, मी त्यांना सुखरूप मंदिराजवळ सोडलं आहे. हे ऐकून निवेदिताताई आनंदी झाल्या. 2-3 दिवसानंतर पुन्हा त्याच रस्त्यावरून जात होती. तिच्या मनात विचार आला, त्या वृद्ध आजींना पाहूयात, कदाचित त्या मंदिरातच असतील. आजीने मुक्ताला पाहिलं आणि लपण्याचा प्रयत्न केला, पण अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्या जोराने खाली पडल्या. त्याचा आवाज ऐकून मंदिरातला पुजारी धावत आला आणि त्यांना उठू लागला. तोपर्यंत मुक्ता देखील तिथे पोचली. काय झालं? तुम्ही का पडला? तुम्हाला होत नसेल तर मंदिरात का येता? पूजा घरी बसूनही करता येते ना, घरी आराम करायचं. त्यावर पुजारी म्हणाले, घरी? घर तर असायला हवा ना बाळा, हे मंदिरच त्यांचं घर आहे, त्या इथेच राहतात. हे ऐकून मुक्ताला धक्काच बसला आणि आजी लाजून इकडे तिकडे पाहू लागल्या. आता मुक्ताला कळालं की हॉस्पिटलमध्ये त्यांचं कोणी का आलं नाही आणि का कोणी त्यांची चौकशी केली नाही. तिच्या मनात त्या आजीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली. पण पंडितजी, यांचं काहीतरी ठिकाणं असेलच ना? पुजारी म्हणाले, हो होतं, पण आता नाही. त्यांचा मुलगा आणि सून परदेशात राहतात, ते त्यांना सांभाळायला तयार नाहीत. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून त्या इथेच राहतात. देवाचा प्रसाद खातात आणि मंदिरातच रात्री झोपतात. बाळा, मला ह्यापेक्षा जास्त काही माहीत नाही. तुला अजून काही विचारायचं असेल तर या आजींनाच विचार. हे ऐकून मुक्ता खूप गंभीर झाली आणि थोडी भावूक झाली, पण तिने ते आजींना जाणून दिलं नाही. ती तिथून थोडी दूर जाऊन विचार करू लागली, कदाचित खरंच यांचं कोणी नाही, नाहीतर आतापर्यंत कोणी ना कोणी आलं असतं. मुक्ता अस्वस्थ झाली. काय करू? यांना माझ्या घरी नेऊ का? तिने तात्काळ आपल्या आईला फोन केला, पण निवेदिता ताईंनी फोन उचलला नाही. तेव्हा मुक्ताने काहीही विचार न करता त्या वृद्ध महिलेचा हात धरला आणि म्हणाली, चला माझ्या घरी जाऊया. वाटेत त्या आजी मुक्ताकडे कृतज्ञतेने पाहत होत्या. काय झालं आजी, तुम्ही मला असं का बघत आहात? मुक्ताने विचारलं. वृद्ध महिलेला भावूक होऊन म्हणाल्या, खूप आनंदी राहा बाळा, खूप मोठी प्रगती कर, तुझ्या आईवडिलांचे नाव मोठं कर. असं म्हणत त्याने मुक्ताच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला. त्यांचा तो स्पर्श इतका आपलेपणाचा होता की मुक्ताला असं वाटत जणू त्यांचं आणि तिचं कोणतं तरी खूप खास नातं आहे.
खरंच कोणत्या नात्याने जोडले गेलो आहोत आपण? मुक्ताला त्यांच्याबद्दल विचारावं वाटलं, पण तिने विचारलं नाही. कदाचित विचारल्यामुळे त्यांना वाईट वाटेल असा विचार करून ती गप्प राहिली होती. त्या वृद्ध महिलांनी थोड्या हळूवार आवाजात विचारलं, पण तुझ्या घरी कोणाला त्रास तर होणार नाही? आजी, तुम्ही चिंता करू नका, मुक्ता म्हणाली. बाळा, तुझं नाव काय आहे आणि तुझ्या घरात कोण कोण राहतं? माझं नाव मुक्ता आहे. माझ्या घरी मी, आई आणि माझ्या दोन बहिणी आहेत. त्या दोघींचं लग्न झालंय. भाऊ नाही. आणि तुझे बाबा? ते तर खूप वर्षापूर्वी स्वर्गवासी झालेत. तुझ्या पायाला काय झालं? तू व्यवस्थित चालू शकत नाही. कुठे लागलं आहे का? नाही आजी, मला पोलिओ आहे. आई सांगते, मी खूप छोटी असताना मला पोलिओ झाला होता. हे ऐकून वृद्ध महिला म्हणाल्या, देव चांगल्या लोकांना आज कधी कधी त्रास देतो. त्यांचं बोलणं ऐकून मुक्ता हलकंसं स्मित हास्य करत म्हणाली, असं वाटतं का तुम्हाला? आजी गप्प झाल्या. मुक्ताने विचारलं, काय झालं? तुम्ही काय विचार करताय? म्हणजे तुझ्या आईने वैयक्तिने तुम्हा तिघांना वाढवलं आणि शिकवलं. हो आजी, मुक्ताने हसत उत्तर दिलं. तुझी आई खूप धाडसी वाटते. हो, ती आहेच. असं बोलत बोलत त्यांनी रस्ता पार केला आणि अखेर मुक्ताच्या घरी पोचली. तिने दरवाजा उघडला, पण पाहिलं तर घराला कुलूप होता. आई कदाचित बाहेर गेली असेल असा विचार करत तिने स्वतः जवळची चावी काढली आणि दरवाजा उघडला. आजींना सोफ्यावर बसायला सांगून ती स्वयंपाकघरात गेली. त्यांच्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन आली आणि म्हणाली, चहा घेणार का? चहा नको असं सांगितल्यावर मुक्ताने त्यांच्यासाठी पटकन नाश्ता बनवला आणि त्यांना औषधे दिली. औषध घेतल्यानंतर आजींना झोप आली होती. मुक्ता त्यांना गेस्ट रूममध्ये घेऊन गेली. पलंगावर झोपवलं आणि त्यांच्या अंगावर पांघरून घालून शांतपणे त्यांना बघत राहिली. मुक्ताने हॉस्पिटलमध्ये फोन करून सांगितलं की आज थोडा उशीर होईल. काही वेळाने आजीला झोप लागली आणि मुक्ता वरंडात बसून आईची वाट पाहू लागली. काही वेळानंतर निवेदिताताई आल्या. मुक्ताला घरामध्ये पाहून त्यांना आश्चर्यच झाला. काय झालं बाळा, तू परत आलीस? आज हॉस्पिटलला गेली नाहीस का? तब्येत तर ठीक आहे ना? अरे हो हो आई, मी ठीक आहे. मग असं काय, परत का आलीस आणि आल्यानंतर मला फोन नाही केला? मुक्ताने सगळी घटना सांगितली आणि हेही सांगितलं की ती आजींना घरी घेऊन आली आहे. हे ऐकून निवेदिता ताईंना विचारलं, बाळा तू त्यांना तिथे घेऊन आलीस, पण त्यांच्या घरी कोणी तर असेल तर ते इतके काळजीत पडतील? नाही आई, त्यांच्या घरी कोणीच नाही, त्या एकट्यात राहतात, तेही मंदिरात. जर त्यांचं कोणी असतं तर त्यांनी आतापर्यंत त्यांचा शोध घेतला असता. ठीक आहे, काही दिवस राहू दे त्यांना इथे, जोपर्यंत त्यांची तब्येत बरी होत नाही तोपर्यंत मी बघते. त्यांचा कोणी असेल तर त्यांना त्यांच्या घरी सोडून येईल.
काय म्हणतेस? हो बाळा, काही हरकत नाही. पण आजी कुठे आहेत? त्या आराम करत आहेत. तुला माहिती आहे, रस्त्यात येताना त्या किती प्रेमाने बोलत होत्या. मला असं वाटत होतं जणू आमचं त्यांच्याशी कोणतं तरी जुनं नातं आहे. तुला सगळ्यांची नातं जाणवतो कारण तू चांगली आहेस. नाहीतर आजच्या जमान्यात लोक आपल्या जवळच्या लोकांचे सुद्धा नातं राहत नाहीत. अनोळखी लोकांबाबत तर दूरच. तुझ्याबरोबर आहे आई, पण आता मी निघते. आजी उठल्या तर त्यांच्याशी बोल आणि त्यांना सांग मी संध्याकाळी येईन. ठीक आहे बाळा. मुक्ता निघून गेली. निवेदिता ताईंनी दरवाजा हळूच उघडला आणि वृद्ध महिलेला पाहिलं. त्या ब्लँकेट तोंडावर घेऊन झोपल्या होत्या. निवेदिता ताईंनी त्यांना उठवणे योग्य समजले नाही, म्हणून दरवाजा बंद करून त्या बाहेर आल्या. काही वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांनी विचार केला, आता त्यांच्यासाठी काहीतरी साधं जेवण बनवते. मीही खाईन आणि त्यांनाही खायला घालीन. त्या स्वयंपाकघरात गेल्या आणि पटापट जेवण तयार केलं. पण आजी अजूनही उठल्या नव्हत्या. निवेदिता त्यांनी विचार केला, त्यांना उठवते. अनोळखी जागा आहे म्हणून त्या कदाचित त्या खोलीतून बाहेर येत नसतील. जेवल्यानंतर त्यांना जरा बरं वाटेल. त्यांनी दरवाजा उघडला आणि हळूच ब्लँकेट बाजूला केलं. आजी उठा, जेवण करून घ्या. मी मुक्ताची आई आहे. तुम्ही बऱ्या आहेत ना? असं म्हणत निवेदिता ताईंनी ब्लँकेट बाजूला केलं आणि त्यांच्या दंडाला धरून त्यांना उठवून बसवलं. पण जसं त्या आजीचा चेहरा पाहिला, त्यांचं तोंड उघडंच राहिलं. डोळे मोठे झाले. त्या वृद्ध महिलेला काही बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांना बोलणं जमत नव्हतं. दुसरीकडे निवेदिता ताईंच्या डोळ्यातून अश्रू वगळू लागले. तुम्ही ते अशा कसं काय हे? घरातील सगळे लोक कुठे आहेत? बाकीचे कसे आहेत? निवेदिता ताईचं बोलणं ऐकून वृद्ध महिलेच्या डोळ्यातूनही अश्रू आले. त्या जोरजोराने रडू लागल्या आणि त्यांच्या हा आक्रोश संपूर्ण करत घरभर पसरला. मित्रांनो, निवेदिता ताईच्या वृद्ध महिलेला पाहून इतक्या आक्रोशपणे का रडत होते? त्यांचं आणि त्या वृद्ध महिलेचं काय नातं असणार? एका झटक्यात भूतकाळाच्या गाभाऱ्यात हरवलेल्या आठवणी उचलू लागले होते. कदाचित हे नातं काहीतरी अनोखं आणि गूढ आहे. तुम्हाला हा रहस्य तारा छान जुळवता आला का? कथेचा पुढील भाग आणि त्याचे उत्तर शोधण्यासाठी वाचन सोबत ठेवा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.